New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाच्या रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. रुग्णवाहिकेचे उद्घाटन शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील व कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष गजानन जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. लायन्स क्लब व मनसे उपतालुका अध्यक्ष दीपक पोवार यांच्या संयुक्त विद्यमाने रुग्णवाहिका शहरासाठी चोवीस तास उपलब्ध ठेवण्यात आली आहे. याप्रसंगी शहर अध्यक्ष रवी गोंदकर, उपजिल्हा अध्यक्ष राजेंद्र निकम, तालुका उपाध्यक्ष मनोहर जोशी, शहाजी भोसले, ऋषिकेश मराठे, अर्जुन माळी, विशाल अण्णा गोसावी, रोहित कोटकर, कोरोची शहर अध्यक्ष अभिजित सुतार, वाहतूक सेना शहर संघटक विशाल पाच्छापुरे, शहर उपाध्यक्ष राजेश माळी, सचिन कोरवी, अण्णा जुवे, अरुण माळी, लायन्स क्लबचे doctor doctor Vineet Kumar Mahajani, doctor R S Bhardiya, doctor Shivaji Powar, doctor Harun Chougule यांच्यासह महिला पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.